तर आज आपण प्रकरण दहाव्या अंतर्गत अर्थात KC मध्ये जॅम जेली मार्मालेड या प्रकरणातील शेवटचा पदार्थ मार्मालेड अभ्यासणार आहोत. आपण यापूर्वी जॅमची माहिती घेतली, जेलीची घेतली, आज आपण मार्मालेडची माहिती घेणार आहोत. तर मार्मालेड एक असा पदार्थ आहे की ज्यामध्ये आपल्या समोर मी आता सॅम्पल आणले सालीचं, हे संत्र्याच्या साली आहे. आतल्या फोडीपासून जेली बनवायची, त्यामध्ये सालीचे तुकडे टाकायचे. तर हा पदार्थ म्हणजे जॅम जेली असताना किंवा जेली असताना विशेषतः मार्मालेड का बनवला जातो, तर याच्यामधून जे वाया जाणारे घटक आहेत त्याच्यातून विशेषतः जीवनसत्व असतात, खनिज असतात, ते पुन्हा आपल्या पोटामध्ये खाण्यात यावेत हा त्या उद्देश आहे आणि एक नाविन्यपूर्णता पण येते. तर या अनुषंगाने हा पदार्थ बनवला जातो. आता पहिल्यांदा मार्मालेडची व्याख्या. तर फळांचा सालीसहित अर्क, फळांचा सालीसहित अर्क की ज्यामध्ये योग्य प्रमाणात साखर टाकून उष्णता दिल्यानंतर जो घट्ट पदार्थ बनतो त्याला मार्मालेड असं म्हणतात. फळांचा सालीसहित अर्क की ज्यामध्ये योग्य प्रमाणात साखर मिसळून उष्णता दिल्यानंतर जो घट्ट पदार्थ बनतो त्याला मार्मालेड असं म्हणतात. ही झाली मार्मालेडची व्याख्या आणि थोडीशी प्रास्ताविक माहिती. आता याचे दोन प्रकार आहेत. जास्त प्रसिद्ध आहे तो जेली मार्मालेड आहे आणि काही प्रमाणात जॅम मार्मालेड आहे. हे प्रकार दोन आहेत. त्यानंतर उपयुक्त फळं म्हटली, उपयुक्त फळे तर त्यामध्ये विशेषतः संत्री, मोसंबी, लिंबू ही उपयुक्त फळं आहेत. आता पहिल्यांदा आपण जेली मार्मालेड म्हणजे काय व्याख्या बघू, त्यानंतर त्याची कृती बघू घटक प्रमाणासह, त्यानंतर जॅम मार्मालेड म्हणजे काय आपण अभ्यासू आणि त्याची कृती बघू. तर पहिल्यांदा जेली मार्मालेड, फळांच्या सालीसहित असणाऱ्या जेलीला जेली मार्मालेड असं म्हणतात. बघा व्याख्या, फळांच्या सालीसह असणाऱ्या जेलीला जेली मार्मालेड असं म्हणतात.
ही जेली मार्मलेडची व्याख्या आहे. आता कृती. तर पहिल्यांदा फळांची निवड. तर चांगल्या पद्धतीची पक्व असणारी फळं निवडायची, पिकलेली असली पाहिजे, अति पिकलेली किंवा कच्ची हिरव्या स्वरूपातील फळं नको. त्यानंतर ही फळं धुवून घ्यायची, त्यावर जो काही काळी कचरा आहे किंवा धूळ आहे, औषध फवारणी असेल त्याचा काही अंश असेल तर तो निघून जाईल. धुण्याच्या पद्धती दोन तीन आहेत. वाहत्या पाण्यात धुवू शकतो, स्थिर पाण्यामध्ये बकेटमध्ये टाकून धुवू शकतो, किंवा वॉशर मशीन असतात त्या वॉशर मशीनमध्ये घालून आपण धुवू शकतो. या ठिकाणी साल धुणं दोन दृष्टीने महत्वाचं आहे. इतर ठिकाणी सुद्धा आपण धुवून घेतोच. आता आंबा जाम करताना आपण फळ धुवून घेतो. आता साल काढून आतल्या गरापासून आपण जाम बनवतो. तिथं मात्र आपण साल धुवून घेऊन सालीचा काही भाग हा त्यामध्ये आपण टाकणार आहोत. सगळी साल वापरत नाही तर काय लागत नाही. तर बघूया आपण किती वापरतात. तर धुणे इथपर्यंत कळालं. त्यानंतर साल काढणे. तर ही साल सहज तुम्ही हाताने काढू शकता संत्र्याची, किंवा चाकूने कापून काढू शकता. त्यानंतर अर्क काढणे. आतमध्ये ज्या फोडी आहे, तर ती फोड आहे, बाहेर साल काढून घेतली, आतल्या ज्या फोडी आहे त्या फोडी, तर या फोडीपासून अर्क काढून घ्यायचा. म्हणजे त्या फोडी त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे दोन किलो फळ असेल, दोन दोन लिटर पाणी टाकायचं भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये त्या स्लाइस फोडी टाकायच्या, त्याला उष्णता द्यायचं. त्यानंतर एकूण जे काही पातळ द्रावण तयार होईल त्यातून अर्क तो गाळून घ्यायचा. त्या गाळलेल्या अर्कामध्ये पेक्टिनचं प्रमाण भरपूर असते. त्यानंतर जे काही आपण साल काढून घेतोय त्या सालीचे लहान तुकडे करायचे असे असे, त्याच्यामध्ये थोडं लहान चालतंय, असे चौकोनी तुकडे करायचे एवढे असे, लक्षात येईल, असे तुकडे करायचे चौकोनी, किंवा हे खिसून जरी केले आपण तरी चालतं. आपण खोबरं खिसतो की नाही तसं तिरकस केलं तरी चालतं. कुठल्याही पद्धतीने करायचं, मशीन कापडामध्ये घ्यायचं. सर्वसाधारणपणे दहा टक्के साली आपण घेऊ शकतो. दोन किलो घेतलं तर साधारण त्याच्यामध्ये दोनशे ग्रॅम साली आपण घेऊ शकतो. तर ह्या साली उकळत्या पाण्यामध्ये कापडामध्ये बांधून गरम करून घ्यायचे किंवा उकळून घ्यायचे, किंवा वाफ जी असते पाण्याची त्या वाफेवरती ब्लांचिंग करून घ्यायचं. समजतंय काय? म्हणजे साल काढून बाजूला ठेवायची, अर्क काढून चालू असताना बाजूला हे तुकडे करून वेगळ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या भांड्यामध्ये गरम पाण्यात काही काळ ठेवून किंवा वाफेवरती काही काही काळ ठेवून हे ब्लांचिंग करून घ्यायचं. किती साल घ्यायचं सांगितलं? दहा टक्के. दोन किलो फळ असतील तर साधारणपणे दोनशे ग्रॅम एवढी साल आपण वापरू शकतो.
त्यानंतर इथपर्यंत अर्क काढून झाला, घटक पदार्थ मिसळणे. तर आता पाणी इथपर्यंत झालेच, तर सर्वसाधारणपणे पावणे दोन किलो साखर टाकायची, साखरे काढून दहा ग्रॅम टाकायचा. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं, शिजवायला सुरू करायचं. आता शिजवण्याचं काम केल्यानंतर अंतिम चाचणी पाहणे पुढचा मुद्दा येतोय. तर अंतिम चाचणी पाहण्याची प्रोसेस जेलीसारखीच आहे. शिजवण्यापर्यंत कळालं? त्यानंतर आठवं अंतिम चाचणी. तर अंतिम चाचणी आपण दोन तीन पद्धतीने बघू शकतो. सोपी आहे ती. एकशे दोन अंश सेल्सिअस तापमान किंवा अडुसष्ट डिग्री ब्रिक्स एवढं एकूण घनघटक टोटल सोल्युबल सॉलिड्स असं आलं की उष्णतेनं बंद करायचं, बाटली किंवा बरणीमध्ये भरणे भरणे त्यानंतर लेबल आणि साठवण. तर आता असं रिडिंग आलं की बरण्यामध्ये भरायचं, वरती मेण टाकायचं वरच्या बाजूला, अशी बरणी असेल तिथपर्यंत भरायचं, लक्षात येईल. तिथं वरती मेण टाकायचं, त्यामुळे व्यवस्थितपणे बसतं सगळं. मेण पातळ करून टाकायचं यामध्ये आणि वरती झाकण लावायचं, त्या हवेचा संपर्क पण येत नाही, व्यवस्थितपणे सेट होतं. नंतर मेण काढून टाकून ते खायला वापरतात. नंतर लेबल लावणे, साठवण करणे. साठवण करण्यासाठी थंड कोरडी जागा फक्त, पुन्हा फ्रीज ठेवण्याची गरज नाही, पुन्हा कसं स्टोरेज वेगळं करण्याची गरज नाही. हे झालं जेली मार्मालेडचं, लक्षात येईल. आता शेवटचा भाग आहे जॅम मार्मालेड. आता ह्याची व्याख्या, फळसाली तुकड्यासह असणाऱ्या जॅमला जॅम मार्मालेड म्हणतात.
जाम मार्मलेड म्हणतात. दोन्हीमध्ये फरक एवढाच आहे, इथं आपण अर्क वापरतो जेली मार्मलेडसाठी, इथं मात्र गर वापरायचा, कारण त्याशी घट्टपणा येत नाही. इथं अर्क वापरल्यामुळे पारदर्शकपणा आणि जेलीसारखं स्वरूप येतं. इथं आपण गर वापरतो आणि त्या माध्यमातून जाम मार्मलेड बनवतो. म्हणजे आतल्या गरापासून जाम तयार करायचा, बनवत असताना सालीचे तुकडे टाकायचे, जेली मार्मलेड सारखंच. जेली करत असताना आपण अर्क काढतो, तशाच पद्धतीने जेली मार्मलेड करताना अर्क वापरतो. जाम करताना जसं गरापासून करतात तशा पद्धतीनं गर काढायचा सर्व टप्प्यामध्ये, त्यात सालीचे तुकडे टाकून ती शिजवायची. आता ह्याची धावता तक्ता बघायची किंवा कृती बघू. तर पहिल्यांदा कृती, फळांची निवड, त्यानंतर धुणे, साल काढणे व प्रक्रिया, त्यानंतर पुढं पल्परमधून गर काढणे, त्यानंतर मिश्रण शिजविणे, अंतिम चाचणी, सुवास मिसळणे, बाटलीबंद करणे, लेबल आणि साठवण.
अंतिम अंतिम चाचणीला सर जेली मार्मलेडमध्ये जसं सांगितलं तसं करायचं काय?
सांगूयात? हा, जवळ तीस पद्धत आहे. डिग्री ब्रिक्स पाहणं, तापमान पाहणं, तर साखरेचे दीडपट वजन पाहणं, बघूया फळांची निवड. ही तर जसे तसेच फळांची निवड, पूर्ण वाढलेली फळं पिकलेली असली पाहिजे, ती धुवून घ्यायची, साल काढायची, सालीवरती प्रक्रिया करायची. दहा टक्के साल ब्लांचिंग करायचं, तो गरम पाण्याच्या मध्ये उकळवत दहा टक्के साल. त्यानंतर आतमध्ये जो ज्या फोडी आहेत त्या पल्परला किंवा मिक्सरला लावून त्याचा गर काढायचा. लक्षात येईल, बिया फक्त वेगळ्या करायच्या, चोथा वेगळा करायचा, गर काढायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये घटक प्रमाण निश्चित करायचं. एकाला पावणे पाऊण पट साखर टाकून, म्हणजे दोन किलोसाठी पावणे दोन किलो साधारण साखर टाकून सायट्रिक आम्ल त्या ठिकाणी दहा ग्रॅमपर्यंत टाकायचं आणि हे मिश्रण शिजवायला घ्यायचं. अंतिम चाचणी दोन तीन पद्धतीनं, म्हणजे आपण ह्या बशीमध्ये पाणी घेऊन आपण करू शकतो, एकच गोळा यायला पाहिजे. त्यानंतर तापमान चाचणी, एकशे दोन अंश सेल्सिअस तापमान आलं तर थांबवायचं. साखरेच्या दीडपट वजन आलं उष्णतेनं बंद करायचं. आणि मग ब्रिक्स मीटर रिडिंग हे अडुसष्ट डिग्री ब्रिक्स आलं की ओळखायचं जाम तयार झालं. आता हे मिक्सर मिश्रण शिजत असताना सालीचे तुकडे जे आपण ब्लांचिंग करून घेतले ते त्या टप्प्यात मिसळायचे आणि मग अंतिम चाचणी पाहायची. सुवास म्हणजे इसेन्स मिसळायचं, पाच एम एल पर्यंत इसेन्स मिसळायचं, बाटलीमध्ये भरायचं, वरून मेण ओतायचं, लेबल लावायचं, झाकण लावून आणि साठवण करायची. ही सुद्धा वापरायची पद्धत तशीच, चपातीबरोबर रोलिंग करून खाण्यासाठी, ब्रेडवरून खाण्यासाठी आपण वापरतो.
मेन का घालते सर?
मेन यासाठी की गरम असताना ते सेट होतं चांगल्या पद्धतीनं आणि महत्वाचं म्हणजे हवा त्यात जात नाही. हवा आतमध्ये जाणं कमी झालं, आतला पदार्थ त्या जरी सूक्ष्म कुठल्या ह्या कारणामुळे राहिले असतील तर त्याला प्राणवायू मिळते, म्हणजे चांगलं टिकून राहतं, त्यासाठी मेन घालतात. ठीक आहे, काय शंका याच्यामध्ये? तर या ठिकाणी प्रकरण क्रमांक दहाला आपण विराम देतो.